बिबट्याच्या शहरातील अस्तित्वाबाबत वन विभाग झाला आंधळा, बहिरा आणि मुका. नागरगोजे, झोपलेल्या गोधडीवरून उठा अन्यथा बिबट्या तुमच्याच गोधडीत घुसेल. बिबट्या शहरात घुसला तर वन विभागाच्या अधिकाऱ्याची चड्डी होणार पिवळी. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना हिरव्या मिरचीचा ठेचा शरीरावरील प्रत्येक छिद्रात कोंबून बदडायला पाहिजे. सध्या जालना शहरातील मंठा चौफुली भागात बिबट्या असल्याच्या चर्चेला ऊत आला आहे. अनेकांना हा बिबट्या दिसल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. बिबट्या दिसल्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. हे व्हिडिओ पाहून शहरातील नागरिक चांगलेच भयभीत झाले आहेत. या घटनामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी एक पोस्ट तयार करून ही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल केली आहे. बिबट्या आढळून आल्यास जालना येथील वन विभागाशी संपर्क साधावा असं आवाहन या पोस्टमधून करण्यात आलं आहे. पण ही पोस्ट नक्की वन विभागाची आहे की नाही याबाबत आम्ही वन विभागाशी संपर्क साधला असता ती पोस्ट आमची नाही असं तोंडी उत्तर वन विभागाचे अधिकारी देत आहेत. मग वन विभागाची ही पोस्ट अधिकृत नाही तर मग वन विभाग ही पोस्ट फिरवणाऱ्यावर गुन्हा का दाखल करत नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. ज्यांना वन परिक्षेत्रात अधिकारी कार्यालयातील कार्यरत वनपाल राऊत आणि वनरक्षक घुगे हे आपल्या वर कमाईकडे जास्त लक्ष देत असल्याचे दिसून येत आहे. काही दिवसापूर्वी प्रशांतीनगर येथे CCTV फुटेजची पडताळणी केली असता वन विभागाने तो बिबट्या असल्याचा निष्कर्ष काढला होता. त्यानंतर काही दिवसांनी कन्हायनगर येथील लहान मुलांना बिबट्या दिसून आल्याचे त्यांनी सांगितले होते. त्या ठिकाणी वन विभागाने पायाच्या ठशाची पडताळणी केली असता हे ठसे तडस या प्राण्याचे असल्याचा निष्कर्ष काढला. यावरून असे दिसून येते की मग शहरामध्ये बिबट्या आणि तडस दोन्ही हिंस्र प्राणी वावरत आहेत का? वन विभागाच्या या वेगवेगळ्या निष्कर्षामुळे नागरिकांमध्ये अधिकच भीतीचं वातावरण पसरलं आहे. जालन्यात अवैध वृक्षतोड करणाऱ्यांना कळून महिन्यात लाखो रुपयाचे भरण गोळा करण्यात मग्न आहे. शहराजवळच्या कोणत्याही परिसरात बिबट्या अस्तित्वात नाही हे असं वन विभागाचे अधिकारी स्पष्टपणे सांगायला तयार नाही. त्यामुळे वन विभागाचे परिक्षेत्र अधिकारी कैलास नागरगोजे हे वन विभागाच्या कार्यालयात येऊन गोधडी टाकून कुंभकर्णासारखी महिनोमहिने गाढ झोप काढतात का असा सवाल या निमित्ताने उपस्थित झाला आहे. गेल्या काही महिन्यापासून नागरगोजे यांचा कारभार हा मनमानी पद्धतीचा झाला आहे. त्यामुळे शहरात कोणत्याही घरात घुसून बिबट्यानं नागरिकांचे लचके जरी तोडले तरीही महाशय स्वतःच्या अंगावर न घेता ही जबाबदारी थेट वरिष्ठांच्या डोक्यावर मारतात की काय असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. तोपर्यंत शहराच्या आजूबाजूला फिरणाऱ्या बिबट्याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न आता नागरिक विचारत आहे.